नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. खरे तर केंद्र सरकारने नुकताच एक मोठा निर्णय घेतला आहे. या अंतर्गत केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये 2% वाढ झाली आहे. ही वाढ जानेवारी 2025पासून लागू करण्यात आली. म्हणून अनेकांच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्ता कधी मिळणार हा मोठा प्रश्न उपस्थित केला जातो आहे. दरम्यान आता या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट हाती आले आहे. अशा परिस्थितीत आज आपण राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार आहेत, किती वाढ होणार, ही वाढ कधीपासून लागू होणार याचा आढावा घेणार आहोत. राज्य कर्मचाऱ्यांचा DA किती वाढणार? तर केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळतो. पहिला लाभ मार्च महिन्यात आणि दुसरा लाभ साधारणतः सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यात केला जातो. महत्त्वाची बाब म्हणजे ही महागाई भत्ता वाढ अनुक्रमे जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून लागू केली जाते. दरम्यान केंद्रातील कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाल्यानंतर आता राज्यातील कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. आता केंद्र सरकारने 1 जानेवारी 2025पासून केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना 2% वाढीव महागाई भत्ता लागू केला आहे. ही वाढ DA फरकासह लागू करण्यात आली आहे आणि आता साहजिकच आपल्या राज्यातील कर्मचाऱ्यांनासुद्धा या वाढीचा लाभ मिळणार आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेली सदर वाढीव महागाई भत्ता एप्रिल महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत वितरित करण्यात आलेली आहे. आता राज्य कर्मचाऱ्यांना जून ते जुलै दरम्यान महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. वास्तविक सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला की ते 3 ते 4 महिन्यांनी राज्य कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळत असतो. यानुसार जून किंवा जुलै 2025मध्ये महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मंजूर केला जाईल अशी माहिती समोर येत आहे. यावेळी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर 2% DA वाढ केली जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.